नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आता श्रावण महिन्याचा दुसरा सण आलेला आहे, तोच म्हणजे राखी पौर्णिमा. तर तुम्हा सर्वांना सगळ्यात आधी राखी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. उद्या रक्षाबंधन आहे, तर त्यासाठी दादूचं हे पहिलंच रक्षाबंधन आहे तृप्तीसोबत, आहे का नाही तुरू? तृप्तीला आज सुट्टी आहे, रविवार आहे आणि उद्या पण तिला रक्षाबंधनची सुट्टी आहे. तर म्हटलं चला आजच आपण दादूचं फोटोशूट करूया. दर्शन पण आलेलं आहे, दर्शूचं पण हे पहिलंच रक्षाबंधन आहे. तर म्हटलं चला निमित्ताने दोघांचं पण फोटोशूट होऊन जाईल. ते दोघं आता खेळतायत घरात, तर मम्मीला म्हटलं आम्ही जरा गावात जाऊन येतो, आम्हाला फोटोशूटसाठी पण थोडीशी तयारी करायची आहे आणि तसंच उद्यासाठी राख्या पण घेऊन यायच्या आहेत पोरांना. तर चला मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा, बघूया फोटोशूट कसं होतंय आणि राख्या आपल्याला कशा मिळतात, आहे की नाही? चलो पप्पाला आवाज दे, चल. भर पावसाळ्यात कडकडीत ऊन पडले, <laughs> रस्ता आधी पूर्ण चिखलात झालेला होता, आता एकदम खणखणीत वाळून निघलाय. पाऊस डायरेक्ट गायब झालेला आहे, आभाळ येतंय, इतकं गरम होतंय. आभाळ पा, आज एवढं नाही आभाळ. चला आता सगळ्यात आधी राख्या घ्यायला जायचं ना,
हा.
चलो. तर आम्ही आलेलो आहे राख्या घेण्यासाठी रुपाली त्यांच्या दुकानामध्ये. कार्टूनच्या पण राख्या आहेत ना आपल्याकडं, हे बघा एकदम मस्त राख्या आहेत.
हो आहे ना, सगळ्या प्रकारच्या राख्या आहेत.
आता आता राख्या एकदा आपण चॉईस करून घेऊ आणि त्याच्यानंतर ठरवू. हे बघा कार्टूनच्या पण मस्त राख्या आहेत आणि मोठ्या पण एकदम छान राख्या आहेत, ओमच्या वगैरे ब्रेसलेट सारख्या. हा धागा आहे, मला आधी वाटलं ही साखळीच आहे.
साखळीच्या पण आहे ना, आहे ना.
हा ना, चला आता एकदा राख्या चॉईस करतो. एकदम मस्त राख्या आहेत, बऱ्याच व्हरायटी बघायला. कार्टूनच्या पण बऱ्याचशा राख्या आहेत. तर बघू आता दादूला त्यांना कुठल्या घ्यायच्या आहे आणि पप्पाला भैयूला त्यांना कुठल्या घ्यायच्या आहे.
साखळीच्या आहे,
आहेत ना तृप्तीचं लगेच चालू झालंय.
साखळीच आहे ना.
चला आता एकदा चॉईस करू. हा, तर हे बघा मंडळी, ह्या राख्या आम्ही चॉईस केलेल्या आहे. ह्या मी देवांना बांधायला घेतल्या आहेत आणि ह्या दादूला त्यांना बांधायला घेतलेल्या आहेत. तर चला आता ह्या तर झाल्या आहेत मुलांच्या कार्टूनच्या राख्या, अजून आम्हाला घ्यायच्या आहेत. तर बघू आता मुलांच्या कार्टूनच्या राख्या कुठल्या भेटतात. हिचं तोंड तर बघा कसं झालंय. येडी दात राहिलेत का? हा बाई, इथे फोटोशूटला पण होईल आणि पण होईल. दोन कलर घेतले मस्त. अजून ए ए तू चल बरं, हिला मॉलमध्ये आणायला ना हेच नाही होत, माणसाचं वेगळं ठरलेलं राहतं आणि त्यामुळे वेगळंच होऊन जातं. तर मंडळी आम्ही आलेलो आहे आता घरी. कार्टूनच्या राख्या वगैरे घेतल्या आहेत मुलांना. गावामध्ये जरा पावसाचं पण वातावरण व्हायला लागलं होतं आणि दादूचं दादू पण रडायला लागला होता, त्याच्यामुळे आम्ही पटकन आलो राख्या घेऊन. मी कार्टूनच्या राख्या घेताना काही व्हिडिओ काढला नाही. आता मला करायची आहे फोटोशूटची तयारी. तर चला आता मी फोटोशूटची तयारी करते, बघूया कसं फोटोशूट होतंय. तर मंडळी माझं फोटोशूटचं डेकोरेशन जे आहे ते तयार झालेलं आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते मी कसं डेकोरेशन केलंय. हे बघा, काही मी राखी आणलेली आहे, ही राखी मी बनवली आता डेकोरेशनला फोटो काढण्यासाठी. तर वाटती का राखी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, ह्या कार्टूनच्या राख्या आणल्या आहेत मी आता मुलांना. याच्यामध्ये लाईटिंग पण लागते, पण मी आता सध्या लाईटिंग बंद करून ठेवली, कारण आज जर लाईटिंग चालू केली तर उद्या पोरांना घालेपर्यंत त्याची बॅटरी उतरून जाईल. तर डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता पोरं उठलेले आहेत झोपेतून, त्यांचं जरा आवडते, त्यांचा मेकअप वगैरे करते आणि त्यानंतर मी त्यांचा फोटोशूट करणार आहे. दादू चला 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 चला, पकडलं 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 पकडलं, पॅक पकडलं. हा कशी वाजत गं बाई. हो दादूला झोपायचं आहे. दादा शिव शिवांश हे बघ, टिकी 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 शिवांश, गुड बॉय. शिव ए शिव शिव दादा तुला तिथे ताला वाजव का दादा, तू ये दर्शी दादा, दर्शी दादा. पप्पांचा आवाज आला असेल फोनचा त्याच्यात. कपडे दादू. तर मंडळी अशा प्रकारे पोरांचं फोटोशूट काढून झाले. आज खूप आभाळ आलेला होता, मी तर फार घामा घुमून गेले बघा. पाऊस पण आला होता, फक्त इथली वाळू आहे ना वल्ली करून गेलाय बा, परत कडक ऊन पडले. तर चला आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा रक्षाबंधनच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.